श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. बरेच दिवस आपण अंकाचा व्हिडिओ केलेला नाही, जो आत्ता दोन तीन दिवसापूर्वी टाकला होता. त्या टाईपचे व्हिडिओ सगळ्यांनाच खूप आवडतात आणि साधे सोपे बिना खर्चिक हे अंक आपल्याला खूप काही दिस मिळवून देतात. बऱ्याच वेळा बघा, आपल्या जन्मतारखेवरून, पूर्ण आपल्या तारखेवरूनच आपला मुलांक भाग्यांक निघत असतो आणि जन्मपत्रिकेमध्ये, कुंडलीमध्ये म्हणजेच ज्योतिषशास्त्रामध्ये अंकांना अगणित महत्त्व दिलेले आहे. आणि अंकशास्त्र हे एक असे शास्त्र आहे ज्याला कोणीही नाकारू शकत नाही. प्रत्येकाला स्वतःचा एक लकी नंबर असतो आणि तो लकी नंबर तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात वापराल तेवढा फायदा तुम्हाला होतो. अंकशास्त्राबद्दल बोलायला गेलं तर खरंच दोन ते तीन तास कमी पडतील एवढे अंकशास्त्र डीपमध्ये आहे जर बोलायला गेले तर. पण आपण दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक वेळेस अंकाचा विचार करून पुढे जाऊ शकत नाही, कारण आपले फोन नंबर असतील, आपला फ्लॅट नंबर असेल, आपला गाडी नंबर असेल, प्रत्येकच नंबर आपल्याला आपल्या मनासारखा मिळत नाही आणि मनासारखा मिळवायचा असेल तर त्यासाठी खूप सारे एक्स्ट्रा पैसे आपल्याला द्यावे लागतात. जसं की मोबाईल नंबर आम्हाला हाच हवा आहे म्हटलं तर एक्स्ट्रा चार्जेस लागतात. त्याच पद्धतीने जर आपल्याला गाडीचा जरी नंबर आपल्या पद्धतीप्रमाणे घ्यायचा असेल, म्हणजे आपल्याला काय लकी आहे काय नाही हे बघून घ्यायचं असेल तर त्यालाही एक्स्ट्रा किमान दहा पंधरा हजार रुपये तर नक्कीच द्यावे लागतात. त्यापेक्षा असे कोणते अंक आहेत जे दररोजच्या आयुष्यामध्ये वापरून फक्त शरीराच्या डाव्या भागावर लिहून आपण आपले नशीब उजळवू शकतो, जसं की आपण राजासारखे आयुष्य जगू शकतो किंवा आपल्या आयुष्यामध्ये गजकेसरी योग कोणत्या अंकांमुळे येतो, कोणता अंक कशासाठी वापरावा, हेच आपण काही व्हिडिओमध्ये आता पुढे बघणार आहोत. अंक म्हणजे <coughs> अंक हा केवळ अंक नसून या अंकातून आपल्याला बऱ्याच गोष्टी मिळून जातात. आता बघा, जसं की फोन नंबरमध्ये ट्रिपल सेवन असेल, अगदी माझ्यासुद्धा आहे, तर पण आता बदलायचा म्हटलं की अनेक अडचणी येतात की आधार कार्डवरचा बदलावा लागतो, आपण बँकेला लिंक दिलेली असती त्याचा बदलावा लागतो आणि मग आपण या झंझटीपासनं झंझटीत पडण्यापेक्षा असं वाटतं असू दे, जे आहे ते आहे. पण तसं नाही आहे बरं का, खरं तर बराच त्रास या गोष्टींचा आपल्याला होतो. तर अशा वेळेस काय करायचं आहे, आता आजचा जो उपाय सांगणार आहे त्याच्यासाठी हिरवा स्केच पेन आणि गुलाबाचं अत्तर किंवा केवड्याचं अत्तर हे आपल्याला लागणार आहे. गुलाबाचं असेल तरीही खूप जास्त चांगलं आहे.
दररोज सकाळी उठल्यानंतर, आजच शुक्रवार आहे, आजपासूनच सुरुवात करा. आता हे जे अत्तर आहे ते देवघरात वापरायचे नसावे. आपल्यासाठी सेपरेट आपल्या ड्रेसिंग टेबलमध्ये एक पेन आणि एक गुलाबाचे अत्तर अवश्य ठेवा. गुलाबाचे अत्तर हे ओरिजिनल असावे. अगदी दहा वीस रुपयाच्या छोट्या छोट्या बॉटल मिळतात, ते अत्तर आपल्याला घ्यायचे नाहीये. आपल्याकडे पाहिजे असेल तरी मिळून जाईल. गुलाबाचं अत्तर घ्यायचं आहे. दर शुक्रवारपासून सुरुवात करा, अगदी आजपासून. आणि व्हिडिओ कधी बघत असाल तेव्हापासून सुरुवात केली तरीही चालणार आहे. आता याआधी पण मी हा अंक दिलेला आहे, पण आता नवीन आपल्याबरोबर लोक जोडले जात आहेत त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आणि जुन्या लोकांनी पण पुन्हा एकदा रिपिटेशनसाठी म्हणून हा व्हिडिओ आहे. सगळ्यात आधी आंघोळ करायची आहे, शुचिर्भूत व्हायचे आहे. आता आधीच क्लिअर करते की ही जी रेमेडी आहे त्या रेमेडीसाठी कोणत्याही प्रकारचा मासिक धर्म, सुतक, सोयर ह्याच्याशी या उपायाचा कुठलाही संबंध नाही. त्यामुळे ओळीने तीस दिवस करण्याचा हा उपाय आहे. आता किती दिवस करावा हा प्रश्न पहिल्यांदा येतो. बघा, तुम्ही रेमेडी सुरुवात करण्याच्या आधीच किती दिवस करायचा, कधीपासून करायचा, नक्की फरक पडेल का, किती दिवसात फरक पडेल, हे प्रश्न मनामध्ये आणू नका. कारण हे प्रश्न ज्या कोणाच्या मनामध्ये येतात त्याचा कॉन्फिडन्स लेवल झिरो असतो असं मला वाटतं. झिरो असतो म्हणजे कसं की त्यांना खात्री नसते. आपल्या भाग्यावर असेल, आपल्या ज्योतिषशास्त्रावर असेल, अंकांवर असेल, तुमचा पहिल्यांदा ठाम विश्वास हवा. आपण हरून जाऊ, आपल्याला आपल्या आयुष्यात आता काहीच होऊ शकणार नाही, ही जी गोष्ट आहे ना ती आजपासूनच आयुष्यातनं काढून टाका. कर्ज आहे ना, असू दे, कर्ज नसेल तर व्यक्ती मोठी पण होऊ शकत नाही. प्रत्येक गोष्टीला बघा, कर्ज असेल तर आपण त्यासाठी कमवण्यासाठी प्रयत्न करतो, पण आपल्याला जर सगळंच आयतं मिळालेलं असेल तर आपल्याला मग करण्यासारखं आयुष्यात काहीच नाहीये. त्यामुळं खूप कमेंट येतात की ताई आम्हाला कर्ज आहे, ताई जगणं नकोसं वाटतं. असं नाहीये. माणूस आपल्या ऐपतीप्रमाणे शक्यतो कर्ज काढत असतो. आता माझं जर बजेट होतं घराचं बाबा समजा तीस लाख, पन्नास लाख, चाळीस लाख, तर मी एक कोटीचा बंगला बघेन का? नाही बघणार. कारण मला माहिती आहे की मी महिन्याला कमीत कमी आणि जास्तीत जास्त ई एम आय किती देऊ शकते. आता मी सुद्धा आत्ता घर घेतलेलं आहे. आत्ता मला माहिती आहे की माझं बजेट नाही आहे की मी फर्निचर करू शकेल, तर मी बिलकुल नाही करणार. दिसू दे घरात पसारा दिसू दे, घर अव्यवस्थित दिसू दे. सर्वप्रथम मी विचार काय केला की आपल्याला घर पाहिजे आणि मग बाकी सुखसुविधा आपल्याला आयुष्य पडलेलं आहे, आपल्याला राहायला छत आहे, माझ्या बजेटमध्ये आहे. आता पुढचे खर्च पुढे बघू. या गोष्टीवर मी अशी आहे की विनाकारण डोक्यावर कर्ज कुठलंच करून घेऊ नका. जितकं आवश्यक आहे तितकं आणि तितकंच.
तर चला काय करायचं आहे, गुलाबाचं अत्तर आंघोळ झाली की या भागावर लावून घ्यायचं आहे. हा आहे डाव्या हाताचा अंगठा, इथं असतो आपला शुक्र पर्वत. हा जो आहे ना, हा हा भाग जो दिसतोय ना तुम्हाला, हा आहे शुक्र पर्वत. गुलाबाच्या अत्तराची बॉटल उघडायची, इथं गुलाबाचं अत्तर लावून घ्यायचं. त्यानंतर उजव्या हाताच्या अंगठ्याने हा जो भाग आहे ना तो अशा पद्धतीने घासून घ्यायचा आहे, म्हणजेच त्याला ॲक्टिवेट करायचा आहे. गुलाबाचं अत्तर लावून असा चांगला एक दोन ते तीन मिनिटं त्याला छान ॲक्टिव्ह करून घ्यायचा आहे. सावकाश अगदी मंद गतीनं तुम्हाला अशा पद्धतीनं ॲक्टिव्ह करायचं आहे. ॲक्टिव्ह करताना काय म्हणायचं आहे की माझ्या आयुष्यामध्ये लक्झरी आयुष्य येऊ देत किंवा मला लक्झरी आयुष्य जगायचे आहे, जसं की गाडी असेल, बंगला असेल, तुमच्या ज्या काही अपेक्षा असतील, चांगली नोकरी असेल, चांगलं पॅकेज असेल, तर त्या इच्छा तुम्हाला बोलायच्या आहेत. कशा बोलायच्या आहेत, तर माझी ही इच्छा पूर्ण झाली आहे, मला नोकरी लागली आहे, किंवा हा अंक माझ्या आयुष्यामध्ये इतका लकी आहे की माझ्या आयुष्याची कायापालटच झालेली आहे, असं तुम्हाला बोलायचं आहे. एक दोन मिनिट फक्त लागणार आहेत, असं नाही की त्याला खूप वेळ. ॲक्टिव्ह झाला. त्यानंतर स्केच पेन घ्यायचा आहे आणि अंक मोठ्या अक्षरात लिहायचा आहे. टू फोर, दोन चार, चोवीस, ट्वेंटी फोर, चोवीस अंक इथं लिहायचा आहे. चोवीस अंक कमालीचा, चोवीसची बेरीज आहे सहा, म्हणून सहा लिहायचं का नाही, चोवीस अंकालाच महत्व आहे. सहा अंक तुमच्या आयुष्यामध्ये कायापालट नाही, खरोखर सांगते, ज्यांनी ज्यांनी वापरला आहे, मला अजूनही आठवतो, हे दोन वेळा मी व्हिडिओ केला होता, दोन्ही वेळेस भरपूर साऱ्या लोकांनी हा वापरून बघितला आहे आणि चोवीस अंकामुळे खूप जास्त लोकांना रिझल्ट आलेले आहेत. त्या लोकांनी नक्की व्हिडिओ बघत असाल तर कमेंट करा की आपले उपाय हे अत्यंत पॉवरफुल असतात. चोवीस अंक लिहायचा आहे, किती वेळा लिहायचा? आता समजा तुम्ही आत्ता लिहिलाय, आता मी लिहिणार आहे आता थोड्या वेळाने, लिहिला, पुसला गेला असं वाटलं, समजा स्त्री आहोत आपण, भांडी घासली किंवा काही पाण्यात हात गेला, जेंट्स आहात, लिखाण केलं, लॅपटॉपवर काम केलं, इथं पुसला गेला, पुन्हा डार्क करायचा. इथं खिशाला ना जसा ब्ल्यू पेन लावता ना तुम्ही जेंट्स लोक, तसा ग्रीन पेन पण लावायचा. ग्रीन कलरच असा आहे की तो तुम्हाला वर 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 नेतो, म्हणजे तुमचं जे ॲव्हरेज आहे ते थोडं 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 करत अगदी भरपूर वाढतं. म्हणून ग्रीन कलर आयुष्यामध्ये जास्त यूज करा. की ग्रीन कलरचा तुम्ही शुक्रवारी ग्रीन कलरचा शर्ट घालून बघा, ग्रीन कलरचे स्केच पेन सहीसाठी जिथं चालत असेल तिथं ग्रीन पेन वापरा. तुम्ही जे हिशोब लिहिता घरामध्ये की मी आज एवढे खर्च केले, एवढे मी आज शिल्लक टाकले, तिथं तुम्ही ग्रीन पेन वापरा. ग्रीन कलरच खूप छान आहे, निसर्गाचा कलर ग्रीन आहे बघा, हिरवळ आपल्याला आत्ता जरी हिरवळ इकडं बघितलं तरी प्रसन्न वाटतं. म्हणून ग्रीन कलर आहे ना आयुष्यामध्ये तेज आणणार आहे, आयुष्यामध्ये समाधान आणणार आहे, आयुष्यामध्ये यश आणणार आहे. आता हा झाला उपाय. दुसरी गोष्ट, आता हे जे मनी मॅग्नेट ब्रेसलेट आहे मनी मॅग्नेट, फिरोजा आणि पायराईट हे तीन ब्रेसलेट तुम्ही घ्या. हे आहे मनी मॅग्नेट. आता यामध्ये मिक्स क्रिस्टल आहेत, मग हे सगळ्यावर चालतं का? तर तुम्हाला हे याचं नावच आहे मनी मॅग्नेट. मनी मॅग्नेट आता धनयोग ज्याला म्हणतो आपण, हे एक धनयोग ब्रेसलेट आहे. हे ह्याच्यासोबत पायराईट आणि ह्याच्यासोबत फिरोजा, तीनचा कॉम्बो तुम्हाला घ्यायचा आहे. आज ऑफर प्राइस आहे सत्तावीसशे रुपयाला तीन. किती? सत्तावीसशे रुपयाला तीन. आजची ऑफर प्राइस डुप्लिकेट नाही, ओरिजिनल आहे. आता बाजारात डुप्लिकेट ब्रेसलेट निघालेले आहेत प्लॅस्टिकचे, जे केवळ तीनशे, चारशे, दोनशे, पाचशे, सातशे, सहाशे अशा दरामध्ये उपलब्ध आहेत. पण डुप्लिकेट जर तुम्ही वापराल तर ते शेवटी प्लॅस्टिकच असणार आहे, त्याचा तुम्हाला झिरो पर्सेंटही फायदा होणार नाहीये. त्यामुळं जर तुम्हाला एकदाच तुम्हाला याचे पैसे गुंतवायचे आहेत, क्रिस्टलला असे सारखे नाही, त्यानंतर तुम्ही नुसती रेकी माझ्याकडून करून घेतली तरीही चालेल. तर हे पायराईड, मनी मॅग्नेट आणि फिरोजा या तीन ब्रेसलेटचा कॉम्बो तुम्ही वापरून बघा. मला सांगाल तुम्ही साधारण सहा महिन्यामध्ये की ताई हो फायदा झाला म्हणजे झाला, आणि होतो म्हणजे होतोच. त्याच पद्धतीने कर्जमुक्ती नावाचे ब्रेसलेट एक आहे, खास कर्जमुक्तीचेच विचार करून त्यामध्ये क्रिस्टल वापर वापरलेला आहे. तर तो सुद्धा फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला आहे आणि तेही फक्त आज आणि उद्या. ह्या सगळ्या ब्रेसलेटवरची ऑफर फक्त आज आणि उद्याच आहे. अजून एक सांगते, ज्यांच्या पतीला अत्यंत जास्त दारू प्यायची सवय आहे किंवा कोणत्याही प्रकारचं वाईट व्यसन आहे, ॲडिक्शन आहे, त्यांना ॲमेथिस नावाचं ब्रेसलेट आजच्या ऑफरमध्ये नऊशे नव्याण्णव रुपयाला आहे. तर आज एवढ्याच ब्रेसलेटची ऑफर सांगते, पुन्हा दुसऱ्या ब्रेसलेटची सांगेन, पण आज एवढीच सांगत आहे. आणि आज तुम्हाला कुंचनबद्दल सांगते की जे अँटिक कुंचन होते ते अवेलेबल होत नाहीयेत. रेग्युलर कुंचन घ्या. कुंचन ही मी परत परत सांगते, एक सेवा आहे. किती रुपयाचं घेतलं यापेक्षा सेवा कशी केली ह्याला खूप जास्त महत्व आहे. म्हणून सेवा करा, रेग्युलर कुंचन मागवा. मला लाईव्ह घ्यायचा आहे कुंचनचा, त्यामुळे लवकरात लवकर मागवा, आपापले कुंचन बुक करा आणि छान अशा सेवा करा. हे वर्ष आपल्याला चांगले गेलेच पाहिजे, जाणारच आहे, यासाठी आपल्याला भरपूर प्रयत्न करायचे आहेत. कोणतीही वस्तू मागवायची असेल तर खाली नंबर देत आहे. तुम्हाला अगदी वेट लॉस पाहिजे असेल, थायरॉइड असेल, प्रेग्नन्सी ब्रेसलेट असेल, लव्ह रिलेशनशिपसाठी असेल, भांडणं घरात होत असतील, नजरबाधा असेल, या सगळ्यासाठीचे ब्रेसलेट आपल्याकडे सिद्ध करून ऊर्जा तुमच्या नावाची त्यात टाकून दिले जातात. तर आजच्याच संपर्क साधावा. श्री स्वामी समर्थ.